नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपलं आंब्याचं झाड आहे मित्रांनो, एक गावठी झाड आहे. आपण ह्याला म्हणायला गेलं तर पहिले शटला 2 घेतले, पुन्हा हे 3 ठेवले, हे ब्रँचेस पुन्हा आल्यात कट करणे, इथून पुन्हा 3 ठेवले, हे बी कट करून टाकायचे. 3-2चा फॉर्म्युला आहे मित्रांनो कटिंगचा, परंतु हे कलम वगैरे नाही मित्रांनो, बघू शकता. मला तिसरा वर्ष लागलं मित्रांनो. आम्ही ह्याला कलमी म्हणतात, कलमीमध्ये तोतापुरी येत आहे. हे बघू शकता झाड कसं झाले मित्रांनो. ह्याला 5 वर्षे लागतात मित्रांनो आंबे लागायला. कलम राहिले तर लवकर लागते, परंतु ह्याचं आयुष्य बी जास्त राहते. तुम्हाला दाखवतो याला आपण बोर्डो फिस्ट केला नाही तर बघा मित्रांनो आळी कशी लागलेली ह्याच्यात. मित्रांनो कॅमेरा क्लिअर नसल्यामुळे दिसणार नाही वाटलं रे. त्याच्याकडून शापसूप करून मित्रांनो इथं हाय मित्रांनो आळी, परंतु दिसणार नाही मोबाईलमध्ये. असं काढून टाकायचं मित्रांनो, शार्प करायचं, जेणेकरून आपल्या झाडाला काही होणार नाही. नसता क्लोरीफॉस्फरस 50 एसीचं बी आपण हे करू शकता, टाकू शकता किंवा स्प्रे वाटी करू शकता, येऊन जाईल मित्रांनो. हो का, असं काय होणार नाही याला. एकदम भारी बोर्ड जमले मित्रांनो. 3 वर्षामध्ये चौथा वर्ष जारी आहे मित्रांनो याला. याला म्हणायला गेलं तर आपल्या दशकेच्या वर आले मित्रांनो. हो का, असं आहे, बघू शकता मी थांबला असा आहे मित्रांनो. चौथा वर्ष जारी आहे मित्रांनो. आपण खाऊन लावले, उगं धुऱ्यावर लावलं होतं, चांगलं आले. ह्याला बी फॉर्म्युला केलं त्या 2चा मित्रांनो. हे 2, हे 3, हे 1 मित्रांनो, हे 2, हे 3.
तर ह्याला कट करायची ती दोन पुन्हा आल्यात मित्रांनो, आपण कट केलं नाही. पुन्हा इकडे बी एक मित्रांनो, हे दोन, हे तीन. मग आता इथं परत दोन ठेवायचे मित्रांनो कट करून. पुन्हा तीन झाले की मित्रांनो हे दोन, तीन दोन तीन दोनचा फॉर्म्युला मित्रांनो.